जीवनाचा भाग समजावून सांगत आहेत. अरे त्यांना विचारा, माझी आई कधी त्यांच्या जीवनाचा भाग नव्हती का? संपूर्ण आयुष्य त्या व्यवसायात आणि पैशात घालवले. आता मला जीवन जगायला समजून सांगत आहेत, राहुल रागाने म्हणाला. सायली तिच्या बचावात म्हणाली, हे बघ, पहिली गोष्ट म्हणजे मी तुझ्याबद्दल पप्पांकडे तक्रार केलेली नाही. माझ्यामुळे तुला ओरडा पडला नाही. उलट त्याचे कारण तू स्वतः आहेस. तूच माझ्यावर चिडलेला असतोस, जे तुझ्या चेहऱ्यावर दिसतं ते त्यांनी नोटीस केलं आहे. आणि दुसरी गोष्ट, जी तू म्हणतोस मी आदर्श बायको असल्याचं नाटक करते, तर तू मला सांग, तू मला तुझी बायको मानलंच कधी? अरे तुझ्या वडिलांसमोर तू मला तुझी बायको बोलायला पण अडखळतो. अरे मी कोणत्या हक्काने आदर्श बायको असल्याचे नाटक करेल? आणि संस्कारी सून असल्याचं नाटक करण्याचा तर प्रश्नच नाही. जेव्हा मी तुला हेही सांगू शकत नाही की तू तुझ्या वडिलांची माफी माग, शेवटी त्या तुझ्या पर्सनल गोष्टी आहेत ज्यामध्ये मी लांब लांबपर्यंत सामील नाही. आता तुझ्या चुकांचं बिल माझ्यावर फाडू नको. सायली रागाच्या भरात हे सगळं बोलली तर खरं, पण यावेळी राहुल खूप रागवला होता हे तिच्या लक्षात आले नाही. रागवण्याची ही योग्य वेळ नाही हे ओळखून तिने लगेच आपला राग शांत केला आणि राहुलला समजवायला सुरुवात केली. तिने राहुलच्या चेहऱ्यावर हात फिरवला आणि म्हणाली, हे बघ राहुल, त्यांना काहीतरी गडबड वाटत असावी म्हणूनच ते असं बोलले असेल. तू पप्पांचे बोलणे मनावर घेऊ नको. पण राहुल काही समजायला तयार नव्हता. त्याने सायलीचा हात झटकला आणि म्हणाला, मी तुला हजार वेळा सांगितले आहे, माझ्यापासून आणि माझ्या घरच्यांपासून दूर राहा, पण तुला समजत नाही. आणि सायली, तू या ज्या ज्या चाली चालत आहेस हे तुझ्यासाठी चांगलं नाही. मी तुला शेवटचे सांगतोय, तू स्वतःला सुधार, नाहीतर तुला खूप पश्चाताप होईल. मी काय केलं? मी काय केलं यार? सायलीने चिडून विचारले. राहुल, पप्पांसमोर बसून तू अश्रू ढाळले असतील. बनली बिचारी, आता तुला शांती मिळाली असेल. सायली, राहुल हद आहे यार, म्हणजे तू उशिरा घरी येतोस, तू तुझा चेहरा 24 तास पाडतोस, तुझ्या घरच्यांच्या समोरही तू मला टोमणे मारण्याची किंवा दुर्लक्ष करण्याची संधी सोडत नाही, आणि तुला वाटतं की मी वडिलांना तुझ्याविरुद्ध भडकवत आहे. अरे मला फक्त तुम्हा दोघांचा गुंता सोडवायचा आहे. राहुल हात जोडून उभा राहिला आणि म्हणाला, देवीजी राहू द्या, हे सगळं करू नका. तू तसंही खूप डोकं चालवलंस. ट्रॉफी तुझ्या समोर आहे, ती एन्जॉय कर. पुन्हा ट्रॉफीच्या टोमण्यामुळे सायली अस्वस्थ झाली. ती चिडून म्हणाली, राहुल प्लीज, असं ट्रॉफी ट्रॉफी नकोस बोलू, नात्याची चेष्टा करू नकोस. चूक झाली माझी, माफ कर मला.
का नको बोलू? तू खूप मेहनत करून ती मिळवली आहेस. स्वतःचेच निगेटिव्ह फोटो काढून वर्तमानपत्रात छापले, मग तू बिचारी असल्याचे नाटक केलंस. अरे एवढ्या मुश्किलतेने तू मला हासिल केलं तर कौतुक केलेच पाहिजे ना. राहुल आणि सायलीचा वाद इथपर्यंत वाढला की राहुल रागाच्या भरात सायलीबद्दल परत तेच सगळं बोलला. वाढलेल्या भांडणात दोघांनाही कळलेच नाही की त्यांचे संपूर्ण कुटुंब त्यांच्या मागे उभे आहे आणि त्यांचे सगळे संभाषण ऐकत आहे. रागाच्या भरात सर्व बोलून राहुल मागे फिरला तेव्हा त्याची नजर त्याच्या मागे उभ्या असलेल्या आईवर पडली. राहुलला अचानक गप्प बसलेले पाहून सायलीने नजर फिरवली आणि पाहिले की संपूर्ण कुटुंब त्या दोघांकडे एकटक पाहत होते. घरातील सदस्यांच्या डोळ्यात हजारो प्रश्न होते, ज्याची उत्तरे देणे दोघांनाही कठीण होते. दोघंही पुतळ्यासारखं उभे होते, जणू काही येणाऱ्या वादळापुढे दोघेही समर्पित झाले होते. हा काळ दोघांसाठीही कठीण होता, कारण पुढे काय होणार हे दोघांनाही माहीत नव्हते. पण सायलीसाठी हा खूप कठीण काळ होता, कारण आतापर्यंत ती फक्त राहुलच्या द्वेषाचा सामना करत होती आणि आता त्याचे संपूर्ण कुटुंब तिचा तिरस्कार करेल आणि कदाचित तिला घरातून हाकलून देईल अशा भीतीदायक विचारांनी सायलीला घाम फुटला होता. या सगळ्यात तिला सर्वात जास्त भीती वाटत होती की आपण आपले कुटुंब गमावू शकतो. या लग्नात एकच चांगली गोष्ट घडली, ती म्हणजे तिला कुटुंबाचा आधार मिळाला, ज्यासाठी ती लहानपणापासून तळमळत होती. आता सायलीच्या आयुष्याला कोणते नवीन वळण मिळणार आहे हे तिलाही माहीत नव्हते. सायली आणि राहुल हतबल गुन्हेगारांसारखे कुटुंबासमोर उभे होते. घरच्यांपासून नात्याचे सत्य लपवून दोघांनी जसं काही खूप मोठा गुन्हा केला होता. असे असूनही राहुलने हे प्रकरण लपविण्याचा प्रयत्न केला आणि तक्रारीच्या स्वरात म्हणाला, आई हे बघ, तुझी सून मला पुन्हा शॉपिंगला जाण्याचा आग्रह करत आहे. सायली आश्चर्यचकित नजरेने राहुलकडे बघत होती. आता अशा गोष्टींना काही अर्थ नाही, मग निरर्थक खोटं कशाला बोलायचं? घरातील सदस्यांच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होते, सायली आणि राहुलची भांडणं त्यांनी ऐकली होती. किती दिवस सत्य लपून आम्हा सर्वांना फसवणार आहेस राहुल? मिसेस आहुजा राहुलच्या सबबी नाकारत म्हणाल्या. आई तुला काय म्हणायचे आहे ते मला समजले नाही, राहुल थरथरत्या आवाजात म्हणाला. मिसेस आहुजा, सायली त्याचा अर्थ सांगेल, आम्हा सर्वांना सांगेल. सायली अगदी मिसेस आहुजा यांच्या समोर उभी होती. तिची मान शरमेने झुकली होती आणि नजर सतत जमिनीकडे टक लावून पाहत होती. सायली, माझ्याकडे बघ आणि माझ्या प्रश्नांचा अर्थ तुझ्या नवऱ्याला समजावून सांग, मिसेस आहुजा कठोरपणे म्हणाल्या. सायली मिसेस आहुजाच्या नजरेला नजर मिळवत नव्हती. ती फक्त नजर खाली करून रडत होती. मिसेस आहुजा, बोल सायली.
आता राहुल जे काही बोलला ते खरं आहे का? तूच तुझे निगेटिव्ह फोटो काढले का? नाही आई, खरं तर. राहुल मिसेस आहुजाला समजावून सांगायला पुढे गेला, पण त्या बोलल्या, तुलाही बोलण्याची संधी मिळेल असे सांगून त्याला गप्प केले. राहुलला गप्प बसावे लागले. हो, तू बोल सायली. सायलीकडे नजर फिरवत त्या म्हणाल्या. सायलीने घाबरून होकार दिला. सायलीने होकार देताच मिसेस आहुजाने सायलीच्या गालावर जोरदार थप्पड मारली आणि सायलीला थप्पड पडताच राहुल कळवळला. जणू काही ही थप्पड सायलीच्या गालावर नसून राहुलच्याच गालावर बसली आहे. आई, हे काय करत आहे? राहुल ओरडला. यावेळी राहुलला पटकन सायलीला छातीशी घट्ट मिठी मारून तिचे अश्रू पुसायचे होते, पण माहीत नाही की त्याला असे करण्यापासून कोणती गोष्ट थांबवत होती. थप्पड पडताच सायलीचा चेहरा लाल झाला होता. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण चेहऱ्यावरचे भाव शून्य होते. जणू ती थप्पड तिला लागली नसून तिच्या जिद्दीवर लागली होती, जिच्यामुळे तिने एवढी मोठी चूक केली होती. जणू ही तीच शिक्षा तिला मिळाली होती जी सायली स्वतः तिच्या चुकीसाठी मागत होती. मिसेस आहुजा रागाने म्हणाल्या, मी तुझ्याशीही बोलेन राहुल, पण आधी मला हिच्याशी बोलायचे आहे. ही मला तशी फारशी काही आवडली नव्हती, पण तुझी पसंत समजून मी हिला स्वीकारले होते आणि तो सर्व आदर आणि प्रेम दिले जे या घरच्या सुनेला द्यायला हवं होतं. पण सायली, तू याच्या लायकीचीच नाहीस. तू याच काय, तू कोणत्याच इज्जतीच्या लायकीची नाही. अरे, तुझ्या डोळ्यातलं पाणी मेलं होतं तर निदान तुझ्या मृत आई वडिलांचा तरी विचार करायचा होता. स्वतःचेच निगेटिव्ह फोटो, अरे देवा, असे म्हणत त्याची आई सोफ्यावर बसली. आणि राहुल, तू ही गोष्ट आमच्या सगळ्यांपासून लपवून ठेवलीस? एवढं मोठं सत्य, लग्नाचा मजाक बनवलास. जर जबरदस्तीचे लग्न होते मग का आहे या नात्यात? मिसेस आहुजा पुढे बोलल्या आणि राहुलला विचारले. राहुल अजूनही प्रकरण हाताळण्याचा प्रयत्न करत होता. राहुल, नाही आई, तुझ्या समजण्यात काहीतरी चूक झाली आहे. त्यानंतर राहुलने सायलीच्या बाजूने सर्व गोष्टी आईसमोर सांगितल्या आणि सांगितले की त्या रात्री तिने रागाच्या भरात एक प्लॅन केला, पण त्याचा फायदा घेत ते फोटो सोशल मीडियावर व्हायरल केले. त्यानंतर सायलीला तिची चूक लक्षात आल्यावर तिने राहुलच्या पासून दूर जाण्यासाठी ती लग्नासाठी पण तयार झाली. पण लग्नाआधी तिला राहुलला सगळं सांगायचं होतं, म्हणून तिने राहुलला भारतात बोलावले आणि त्याच दिवशी तिचे लग्न मोडले. राहुलने मैत्रीचे कर्तव्य पार पाडले आणि परस्पर संमतीने लग्न केले. या सगळ्या त्याच गोष्टी होत्या ज्या सायली इतके दिवस राहुलला समजवण्याचा प्रयत्न करत होती. राहुलच्या तोंडून या सर्व गोष्टी ऐकून सायलीच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव दिसू लागले. तिला दिलासा मिळाला की हो, आता राहुलने तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. ती फक्त राहुलच्या चेहऱ्याकडे बघत होती. इकडे राहुलचे बोलणे ऐकून मिसेस आहुजा म्हणाल्या, जर मैत्रीसाठी तू तिची एवढी मोठी चूक माफ केली असेल आणि परस्पर समजुतीने लग्न केले असेल, मग तुम्हा दोघांनाही असे कुत्र्यासारखे भांडायला शोभतं का? बघा, तुम्हा दोघांना मी एक गोष्ट समजावून सांगते, समजून घ्या. ज्या नात्यात प्रेम नसून तडजोड असते तिथे एकमेकांना समजून घेऊन आणि एकमेकांच्या समजूतदारपणाला जागा देऊनच पुढे जाता येतं. कारण प्रेमाशिवाय एकमेकांच्या इच्छा आणि अपेक्षा जपणं खूप अवघड असतं. मिसेस आहुजाच्या समजुतीवर सायली आणि राहुलने होकार दिला. आणि लक्षात ठेवा, भविष्यात या घरात असं कुत्रा मांजरीसारखं भांडण करू नका, नाहीतर तुम्ही दोघं तुमची बॅग पॅक करा. मिसेस आहुजा इशारा देत म्हणाल्या आणि तिथून निघून गेल्या. प्रभातने राहुलच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, मला तुझा खूप अभिमान आहे. आणि सायलीला धीर देत म्हणाला, काळजी करू नको, सर्व काही ठीक होईल. घरातील सर्व सदस्य गेले होते. राहुल सायली अजून तिथेच उभे होते. सायली अजूनही रडत होती. राहुल सायलीकडे आला आणि तिचे अश्रू पुसत तो म्हणाला, आईच्या वतीने मी तुझी माफी मागतो सायली. सायली, हरकत नाही. जर मला माझ्या आईकडून ही थप्पड आधी मिळाली असती तर कदाचित मी अशी चूक कधीच केली नसती, ज्याने आम्हा दोघांचे आयुष्य चव्हाट्यावर आणले आहे. सायली बरी आहे हे जाणून राहुल तिथून निघू लागला. तेवढ्यात सायलीने मागून हाक मारली, राहुल, आज तू माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवलास हे जाणून मला बरे वाटले. राहुल, मी आईला जे सांगितले त्याबद्दल तू बोलत असशील तर मी तुला सांगतो, कदाचित आईचा त्या गोष्टीवर विश्वास बसला असेल, पण माझा ना काल विश्वास होता ना आयुष्यात कधी विश्वास ठेवणार आहे. सायली, का राहुल, तू माझ्यावर एवढा रागवला आहेस? राहुल, तुला कोणी सांगितलं की मी तुझ्यावर रागावलोय? मी तुझा तिरस्कार करतोय आणि तेही मर्यादा पलीकडे. असे बोलून राहुलही खोलीतून निघून गेला. खोलीत फक्त सायली उरली होती. शर्मेने आणि पश्चातापाने तिची नजर खाली आणि तिचे एकाएकी आयुष्य, ज्यात तिच्यावर विश्वास ठेवणारे कोणीच नव्हते किंवा कोणाला ती बोलू शकेल की खरंच तिला तिची चूक सुधारण्याची एक संधी हवी आहे. रात्र झाली होती. सकाळपासून सायली खोलीतून बाहेरही आली नव्हती. बाहेर येणार तरी कशी? कोणाशीही नजर मिळवण्याची हिंमत तिच्यात नव्हती. एकदा प्रभात बोलवायला आला होत असता तिने मी येते आहे असे सांगून टाळले. जुही तिला जेवायला बोलवायला आली तेव्हा तिने तिला माझा मूड नाही असे सांगून परत पाठवले. राहुल सकाळी निघून गेलेला अजून घरी परतला नव्हता. फोन केला असता त्याने महत्त्वाचे काम असल्याचे सांगून फोन कट केला. रात्रीचे जेवण करून सर्वजण आपापल्या खोलीत गेले. सायलीला राहुलच्या चिडलेल्या आईची माफी मागायची होती. आई कशी असते हे तिला कधीच कळले नाही. तिच्यासाठी आई वडील तिचे पप्पाच होते, पण राहुलच्या आईमध्ये ती नेहमी एका आईला शोधत होती, जी तिला कधी कधी मिळतही होती, पण नेहमीच नाही. सायलीमध्ये लपलेल्या त्या मुलाचे हृदय समजूतदार सायलीला नेहमी प्रश्न करत असे की ही आई कायम तिच्यासोबत का राहत नाही. पण आज याचे उत्तर तिला मिळाले होते, कारण सायली ही त्या आईच्या मुलाची पसंत होती, आईची नाही. आणि आता कधी कधी मिळणारी आई देखील कधी मिळणार नाही, कारण आता तिला हे देखील कळले आहे की सायली ही तिच्या मुलाची पसंत नसून त्याच्या आयुष्याची तडजोड आहे. आईला गमावण्याची भीती सायलीच्या जखमा अजून खोल करत होत्या. तिने आईची माफी मागायचे ठरवले आणि मिस्टर आहुजा बाहेर बागेत फिरायला गेल्यावर सायली आईच्या खोलीत गेली. आई अंधारात खुर्चीवर बसली होती. पावलांचा आवाज ऐकून त्यांनी मागे वळून पाहिले तर सायली तिथे उभी होती. त्यांनी पुन्हा तोंड फिरवले आणि डोळे मिटले. आई, तुमच्याशी मला बोलायचं होतं, सायली संकोचत म्हणाली. मिसेस आहुजा, मला नाही बोलायचं. आई प्लीज एकदा माझं ऐका, असे म्हणत सायली आईच्या पायाजवळ बसली. मिसेस आहुजा, तिथे बसू नको, चले इथे खुर्चीवर बस. तसे तुम्ही दोघांनी आम्हाला खूप आदर दिला आहे. सायली मान खाली घालून शेजारच्या खुर्चीवर बसली. हो, आता बोल, मिसेस आहुजा म्हणाल्या. मला खरंच माफ करा आई, असे सांगताच ती रडू लागली. मिसेस आहुजा यांनी कठोरपणे विचारले, हे राहुलने जे काही सांगितले ते खरे आहे का, की आणखी काही खरे आहे जे तू अजूनही आमच्यापासून लपवत आहेस? सायली, या सत्यातही एक सत्य आहे आई, आणि ते म्हणजे राहुल या सत्याला एक कहाणी समजतो. मिसेस आहुजा यांनी आश्चर्याने विचारले, सत्याला कहाणी समजतो म्हणजे काय? सायली, म्हणजे त्याचा माझ्यावर विश्वास नाही. आई, मी माझ्या बाबांची शपथ घेते की त्या रात्री रागाच्या भरात मी ती वाईट योजना बनवण्याची चूक केली. त्यानंतर जे काही घडले ते माझे नसीब होते आई, ते माझे नशीब होते, असे म्हणत सायली जोरजोरात रडत होती. मी त्याला हे समजवण्याचा प्रयत्न करून थकले आहे, पण त्याला माझे सगळे सत्य कथा वाटते आणि मी जे काही बोलते ते मूर्खपणाचे वाटते. आई, हा तोच राहुल आहे जो एकेकाळी माझ्या बोलण्यावर डोळे झाकून विश्वास ठेवायचा, जो राहुल माझ्या प्रत्येक अश्रूला मोत्यासारखं जपून ठेवायचा. त्याच राहुलला आज माझं रडणं नाटक वाटते. मी गळ्यात जेव्हा मंगळसूत्र घालते तेव्हा विजयाचं पदक घातलं आहे असे बोलतो. जेव्हा मी भांगात कुंकू भरते तेव्हा तो मला टोमणा मारतो की मी विजयाचा शिक्का लावते. अरे, माझ्यापेक्षा दुर्दैवी कोण असेल आई, जिच्या नवऱ्याची जीभ तिला बायको म्हणायला कचरते, जिचा नवरा स्वतःला बायकोची ट्रॉफी म्हणवतो. तुम्हीच सांगा आई, यापेक्षा मोठी शिक्षा काय असेल? असे बोलत असताना सायली ढसाढसा रडायला लागली. मिसेस आहुजाने उठून तिला मिठी मारली. इतके दिवस तिच्या हृदयात सामावलेला तो पूर आईची मिठी मिळाल्याने ओसंडून वाहत होता. सायली ढसाढसा रडू लागली. मागच्या वेळी जेव्हा राहुल तिला वडील गेल्यानंतर भेटला तेव्हा ती अशीच त्याच्या मिठीत रडली होती. त्या दिवशी तिला एकटेपणा वाटत होता तेव्हा राहुलने तिला खांदा दिला होता, ज्यावर तिने डोकं ठेवून तिच्या मनातील सर्व वेदना व्यक्त केल्या होत्या. आजही सायली एकटी होती आणि आज तिला तिच्या आईची ती मिठी मिळाली होती, ज्यात तिने स्वतःचा कमीपणा, तिच्या सर्व उणीवा, गुन्हे आणि जखमा कबूल केल्या होत्या.
तिने इतके दिवस तिच्या हसण्यामागे लपवलेल्या सर्व वेदना उघडपणे समोर मांडल्या होत्या. मिसेस आहुजा सतत तिच्या पाठीवर थापटत होत्या. त्यांनी सायलीला तिच्या मनातील समाधानासाठी ओरडण्याची आणि रडण्याची संधी दिली. मग रडून रडून थकल्यावर तिने अश्रू पुसले आणि म्हणाली, ठीक आहे तर तू मला सांग, तुझे त्याच्यावर प्रेम आहे की नाही? सायली, नाही. मला त्याच्यात माझ्या लाईफ पार्टनरसाठी एक परफेक्ट मॅच दिसली. आधी आवड आणि मग त्याला मिळवणे माझी जिद्द बनली. आणि त्या रात्री राहुलच्या बोलण्याने माझ्या डोक्यात उत्कटतेची ठिणगी आणखी पेटली. मिसेस आहुजा यांनी विचारले, त्या रात्री काय झाले? सायलीने मिसेस आहुजा यांना सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्यांची मैत्री कशी झाली आणि पुढे गेली ते सर्व सांगितले. सायलीने लग्नासाठी प्रपोज करणे, राहुलचा नकार, शनायाचे नाव ऐकून त्या रात्री त्याला राग कसा आला आणि सगळं काही तिने राहुलला सांगितले की जसे अरेंज मॅरेजमध्ये एकमेकांसोबत समजून राहून समजून घेऊन जसे प्रेम होते तसेच आपल्यातही होईल. मिसेस आहुजा, मग तो काय म्हणाला? सायली, त्याने सांगितले की ज्या नात्यात प्रेम नसते ती फक्त गुदमरणारी तडजोड असते. आणि आई, खरंच आमचं नातं असंच झालंय. मिसेस आहुजा, मग तुम्हा दोघांना या नात्यातून सुटका करायची आहे का? सायली, नाही नाही आई, अजिबात नाही. खरं तर राहुलनेही स्पष्टपणे नकार दिला आहे. मिसेस आहुजा, मग तुला काय हवंय? सायली, मला माझ्या चुकीबद्दल माफी हवी आहे आणि ती सुधारण्याची दुसरी संधी हवी आहे. आई, मला सांगा, मला राहुलची माफी द्याल? एक दुसरी संधी, जेणेकरून मला त्याच्या नजरेत पुन्हा पूर्वीसारखा आदर आणि प्रेम मिळेल. बोला आई. सायली वारंवार विचारूनही त्यांच्याकडे सायलीच्या प्रश्नाची उत्तरे नव्हती. त्या निशब्द होत्या आणि सायलीला एकटे सोडून त्या उठून निघून गेल्या. आणि पुन्हा एकदा सायलीला तिचं एकटेपण आणि प्रश्नांच्या अंधारात वेढलेली तीच नीरव रात्र आणि दूरदूरपर्यंत कोणतंही उत्तर नव्हतं. धन्यवाद.